डीचे मनपूर्वक आभार मानते की यावेळेस पुन्हा एकदा लोकसभेची उमेदवारीची संधी मला त्यांनी दिली त्याबद्दल मी अतिशय विनम्रपणे त्यांचे आभार मानते आणि बारामती लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक मतदारांनी ज्यांनी मला तीन वेळा संधी दिली त्यांचे मनपूर्वक आभारी मानते आणि पुन्हा मला या भागाची लोकप्रतिनिधी व्हायची संधी द्या अशी विनम्र विनंती करते आहे तुमच्या उमेदवारीपाठोपाठ अवघ्या पंधरा ते वीस मिनिटाच्या कालावधीनंतर सुनेत्र वहिनींची जी आहे ती उमेदवारी अजित पवार गटाकडून फायनल करण्यात आली शेवटी ननंद भाऊजे हा संघर्ष आला माझ्यासाठी ही एक वैचारिक लढाई आहे माझी लढाई कुठल्याही व्यक्तीशी नाही आहे माझी लढाई भारतीय जनता पक्षाच्या चुकीच्या त्यांनी जे पॉलिसी निर्णय घेतात त्याच्या विरोधात आहे माझं राजकारण कुणा कुठ आजपर्यंत मी कुणावर वैयक्तिक टीका केलेली नाही माझ्यावर कैलासाची यशवंतराव चव्हाणांचे संस्कार आहेत त्याच्यामुळे माझा राजकारण वयक व्यक्तिकेंद्र नसून माझं पूर्ण राजकारण हे वैचारिक आणि विकासाचं आहे नाही अर्थातच प्रचाराच्या प्रचारा मुद्द्यांमध्ये सातत्य नेहमीच माझं असतं त्याच्यामुळे महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार महाराज आज तुम्ही जी दडपशाही या देशात बघताय महागाई प्रचंड वाढलेली आहे तुमच्यात सगळ्या चॅनल्स आणि वर्तमानपत्रात जे आर्टिकल्स बेरोजगारीबद्दल आलेले ते अतिशय चिंताजनक आहेत त्यानंतर देशात वाढणारा भ्रष्टाचार इलेक्टोरल बॉन्ड्स हे या देशातलं सगळ्यात मोठं स्कॅम आहे हे मी म्हणत नाही आहे पण माननीय उच्च न्यायालय म्हणत आहे आणि सगळ्या मीडियामध्ये वर्तमानपत्रात त्या बातम्या आलेल्या आहेत आणि चौथा बारामती लोकसभा मतदारसंघात सीमेत सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे पाणी दुष्काळ हा एक अतिशय महत्त्वाचा आणि गंभीर प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर उभा आहे आज तुम्ही उजनीचं धरण बघा तुम्ही नाजऱ्याला जाऊन बघा तुम्ही शहरात किंवा ग्रामीण भागात कुठेही गेला तर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न शेतीच्या पाण्याचा प्रश्न असे अनेक पाण्याच्या संबंधित मोठी मोठी आव्हानं आज राज्याच्या आणि या मतदारसंघाच्या समोर आहेत निलेश लंके जे खरं तर पुण्यात मोठा कार्यक्रम झाला पण त्यावेळी त्यांनी अधिकृत प्रवेश केला नव्हता परवा त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिला आणि काल आपल्याकडनं दक्षिण नगरसाठी जी आहे ती उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे लंकेंना देखील मोठं आव्हान असणार आहे मला असं वाटतं प्रत्येक इलेक्शनमध्ये प्रत्येक व्यक्ती ह्याला आपण सिरियसली आणि एक आव्हान म्हणूनच घेतलं पाहिजे हे काय हे काय एक असा फॅमिली काही गेट टुगेदर किंवा आपण फ्रेंड्सला भेटतो तसं नाही आहे हे देशाच्या धोरणांचं इलेक्शन आहे म्हणजे पार्लमेंटमध्ये जाणं म्हणजे धोरणात्मक काम मग तुम्ही कुठल्याही बाजूला बसा हे खूप एक सिरियस काम आहे त्याच्यामुळे मी ते इतकं लाईटली माझ्या आयुष्यात कधी घेतलेलंच नाही आणि माझं लोकसभेतलं काम हे देशाने पाहिलेलं आहे तिथला माझा परफॉर्मन्स आणि सगळ्यात मोठी गोष्ट की लोकांचा संपर्क प्रेम आणि जो सहकार्य मला मिळालं आहे त्याच्यामुळे आज मला पुन्हा एकदा जी संधी मिळालेली आहे ती मेरिटवर मला मतदान करा माझं काम पाहून माझा संपर्क पाहून आणि माझ्यावर आजपर्यंत कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप झालेला नाही लीड साठी इलेक्शन लढत नाही मी सेवेसाठी इलेक्शन लढतो ठीक आहे ना प्रत्येकाला आपापला निर्णय घ्यायचा आहे तुम्ही असं का नाही विचार करत की भारतीय जनता पक्षचे नेते बारामतीत येऊन म्हणतात की आम्हाला ह्या इलेक्शनमध्ये शरद पवारांना हरवायचं आहे म्हणजे त्यांना विकास नाही करायचा आहे आणि मग ना त्यांच्याकडे एखादा कॅन्डिडेट आहे आमचं घर फोडून आमच्या घरातली एक महिला त्यांना लागते ह्याचाच विचार करा ना आमची माऊली मोठी वहिनी म्हणजे आईच्या समान असते आपल्या स माझ्यावर जे संस्कार झालेले आहेत त्याच्यात आपल्या मोठ्या भावाची बायको म्हणजे ही आपल्या आई समान असते त्याच्यामुळे आमच्या आईला त्यांनी इलेक्शन मध्ये भारतीय जनता पक्षांना उतरावं लागतंय विचार करा नाही या सगळ्याचा असा का नाही तुम्ही कधी विचार करत काही निवडणुका हे तर कारणच आहे पण त्याच्या अगोदरपासून तुम्ही दर, दर शनिवार रविवार मतदारसंघात पोहोचता नाही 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 मी विकली असते पार्लमेंट असताना पण डोर टू डोर पोहोचताय यंदा देखील तुम्हाला तोच विश्वास कायम वाटतो का कारण की प्रत्येक घरोघरी जाऊन आम्ही देखील अनेक वेळा बघितलं की नागरिक तुमच्याकडे स्वतःहून तक्रार घेऊन येतात ज्येष्ठांपासून अगदी लहानपर्यंत तो विश्वास कायम वाटेल ही लोकशाही आहे लोकशाहीमध्ये लोक ठर